पुढची बातमी आहे बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियममधल्या चेंगरा चेंगरीला जबाबदार कोण, हा प्रश्न कालपासून विचारला जातोय, मात्र याचं उत्तर काही केलं मिळत नाहीये, कारण कुणीच या दुर्घटनेची जबाबदारी स्वीकारायला तयार नाही आहे. याबाबत प्रश्न विचारले की प्रत्येकजण दुसऱ्याकडे बोट दाखवतोय. चिन्नास्वामी स्टेडियममध्ये इतकी गर्दी का जमली? कर्नाटक सरकार, कर्नाटक क्रिकेट बोर्ड आणि आरसीबी कुठे चुकले? पाहूयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
अकरा जीव घेणाऱ्या चिन्नास्वामी दुर्घटनेची ही दृश्य. जेवढा गलथानपणा या विजयाच्या सोहळ्याच्या नियोजनामध्ये होता तेवढाच किंवा त्याच्यापेक्षा जास्त बेजबाबदारपणा आता या प्रकरणी आरोप प्रत्यारोप करताना दिसतोय. या घटनेला जबाबदार कोण, तर या दुर्घटनेची जबाबदारी घ्यायला कोणीही तयार नाहीये. आरसीबी, कर्नाटक सरकार आणि कर्नाटक क्रिकेट बोर्ड या सगळ्यांनी मिळून या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आता मात्र जो तो एकमेकांकडे बोट दाखवतोय. या तिन्ही यंत्रणांनी कसा गोंधळ घातला बघा. चार जूनला सकाळीच आरसीबी कडून बंगळुरूमध्ये सेलिब्रेशन होणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. विधानसौधा ते चिन्नास्वामी स्टेडियम अशी विजयी मिरवणूक निघणार असल्याचं आरसीबीनं जाहीर केलं. त्यामुळे सकाळपासूनच बंगळुरू एअरपोर्ट, विधानसौधा आणि चिन्नास्वामी स्टेडियमवर गर्दी जमायला लागली. त्यानंतर दुपारी विजयी परेड रद्द करण्यात आली आणि चिन्नास्वामी स्टेडियममध्ये सेलिब्रेशन होणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. स्वाभाविकपणे एअरपोर्ट आणि विधानसौधाची गर्दी चिन्नास्वामी स्टेडियमकडे वळली. ज्यांच्याकडे पासेस आहेत त्यांना चिन्नास्वामी स्टेडियममध्ये प्रवेश मिळणार असल्याचं कर्नाटक क्रिकेट बोर्डानं सांगितलं. त्यानंतर पुन्हा फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवर प्रवेश दिला जाईल असंही कर्नाटक क्रिकेट बोर्डाच्या वेबसाईटवर जाहीर करण्यात आलं. हे कमी की काय, आरसीबीनं त्यांच्या वेबसाईटवर ऑनलाईन पासेस विकायला सुरुवात केली. चिन्नास्वामी स्टेडियमच्या बारा, तेरा, चौदा आणि पंधरा नंबरचे गेट्स खेळाडूंच्या एंट्रीसाठी राखीव ठेवण्यात आले. या गेट्सवर खेळाडूंना पाहण्यासाठी जास्त गर्दी झाली. त्यातच गेट नंबर सातवर फ्री पासेस मिळत असल्याची अफवा पसरली आणि सगळा जमाव गेट नंबर सात कडे धावला. चिन्नास्वामी स्टेडियमची क्षमता होती पस्तीस हजार आणि लोक जमले दोन ते तीन लाख. एवढ्या गर्दीला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांकडे कुठलीही व्यवस्था नव्हती. आणखी महत्त्वाचं म्हणजे कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आरसीबीच्या खेळाडूंचा सत्कार होणार होता. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेसाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा स्टेडियमच्या आत तैनात होता आणि बाहेरची गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांचं बळ कमी पडलं. एवढी मोठी दुर्घटना घडल्यानंतर स्वाभाविकपणे त्याची माहिती तातडीनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना दिली जाते.
तरी सुद्धा काही घडलंच नाही या थाटात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी आरसीबीच्या खेळाडूंचे सत्कार केले. दुर्घटनेबद्दल ना खेद व्यक्त करण्यात आला ना मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. चिन्नास्वामी स्टेडियममधल्या या दुर्घटनेबद्दल आता कर्नाटक उच्च न्यायालयानं सुमोटो याचिका दाखल करून घेतली आहे. या सगळ्यावरनं आता राजकारणाला जोर आलाय. या दुर्घटनेला जबाबदार कोण असं विचारल्यावर कर्नाटकचे मुख्यमंत्री म्हणाले, कुंभमेळ्यातही अशीच चेंगराचेंगरी झाली होती.
There are very small gates in cricket. Uh, I think, I hope that you have visited the cricket stadium. There are small gates. The people entered the entered through the gates. Uh, uh, they have broken the gates also.
You have broken the gates.
So stampede has taken place. Nobody has expected so much of crowd will come because the capacity of the stadium is only thirty-five thousand people. Only thirty-five thousand seats are there. But two to three lakh people have come to participate in the celebration.
या दुर्घटनेप्रकरणी भाजपनं मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तर भाजप फक्त राजकारण करताय असा पलटवार कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी केला. त्याचवेळी या दुर्घटनेत लहान मुलांचा मृत्यू झाल्याचं सांगताना डी के शिवकुमार यांना अश्रू अनावर झाले.
ನಮ್ಮ ಮನೇಲೇ ಆಗಿದೆ ಇದು. ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ನಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಂದಿರು, ನಮ್ಮ ಫ್ಯಾಮಿಲಿಗಳಲ್ಲಿ ಆದ ನೋವು ಇಡೀ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೂ ಕೂಡ ಇದು ಬಹಳ, ಇದನ್ನ ತಡ್ಕೊಳಕ್ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಈ ಸಂಭ್ರಮ. ಇದು ನಾನಿಲ್ಲಿ ಒಬ್ರು ಇಬ್ರು ಮೇಲೆ ತಪ್ಪು ಅಂತ ನಾನು ಹೇಳಕ್ಕಾಗಲ್ಲ. ನಾವು ಡೆಫಿನೆಟ್ ಅದನ್ನ ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡಲೇಬೇಕಾಗಿದೆ. ಇದರಿಂದ ನಾವೆಲ್ಲ ಪಾಠನೂ ಕೂಡ ಕಲೀಲೇಬೇಕಾಗಿದೆ. ಇಡೀ ಅಡ್ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಇದು ಬೇರೆಯವರು ಹೆಣದ ಮೇಲೆ ರಾಜಕಾರಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕುಮಾರಸ್ವಾಮಿ, ಬಿ ಜೆ ಪಿಯವರೆಲ್ಲ ಹೆಣದ ಮೇಲೆ ಅವ್ರದ್ದು ವೃತ್ತಿ ಅದು. ಹೆಣದ ಮೇಲೆ ರಾಜಕೀಯ ಮೊದಲಿಂದನೂ ಅವರು ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಬೇಕಾದ್ರೆ ನಾನು ದೊಡ್ಡ ಪಟ್ಟಿ ಕೊಡ್ತೀನಿ. ಅವ್ರವ್ರ ಅಡ್ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಷನ್ಗಳಲ್ಲಿ ಏನೇನಾಯ್ತು ಅಂತ ನಾನೀಗ ನಾನು ರಾಜಕಾರಣ ಅವ್ರ ಥರ ರಾಜಕಾರಣ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನನಗೆ ಇಷ್ಟ ಇಲ್ಲ. ಬಟ್ ನನಗೆ I am worried about ಆ ಪಾಪ ಮಕ್ಕಳು, ಆ ಚಿಕ್ಕ ಮಕ್ಕಳು ಭಾಳ ನಾನು ನೋಡಿದೆ ಹದಿನಾಲ್ಕು ಹದಿನೈದು ವರ್ಷ ಮಕ್ಕಳು ಎಲ್ಲ ಈ ರೀತಿ ಆಗಿದ್ದು. ಏನು ಹತ್ತು ಜನ ನಾನು ನೋಡಿದ್ದೀನಿ ನನ್ನ ಕಣ್ಣಲ್ಲೇ. ಅದನ್ನು ಯಾರು ಯಾರು ಯಾವ ಫ್ಯಾಮಿಲಿನೂ ಡೈಜೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಳಕ್ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ.
या सोहळ्याचं आयोजन कर्नाटक सरकार, आरसीबी आणि कर्नाटक क्रिकेट बोर्डानं केल्याचं सांगत या प्रकरणी आपला काहीही संबंध नसल्याचं म्हणत बीसीसीआयनं हात झटकले.
पहले तो बहुत दुखद घटना हुई और हम सब लोगों को इसका बहुत बड़ा जो है ये इस दुर्भाग्यपूर्ण घटना का बहुत बड़ा दुख है और हम जो भी मदद हो सकती है अपनी तरफ से सब लोग मदद करेंगे। और किसी को अपेक्षा नहीं थी कि इस तरह की घटना होगी, क्योंकि लीग के मैचेस में इस तरह भीड़ उमड़ पड़ेगी लाखों लोगों की और इस तरह भगदड़ हो जाएगी और लोग मारे जाएंगे, हमने सोचा भी नहीं था। तो इसलिए बहुत बड़ी है। पहले कुछ अंदेशा पुलिस को था, जो मेरी बात हुई कर्नाटका गवर्नमेंट से, तो लोगों ने बताया कि उन्होंने इसीलिए जो है वो कैंसिल किया था रोड मार्च जो था, रोड शो उन्होंने कैंसिल किया था और स्टेडियम के अंदर कार्यक्रम रखा था जैसा विश्व कप में मुंबई में हुआ था। लेकिन इस तरह बाहर उसके भीड़ इतनी हो जाएगी हो जाएगा इसकी किसी को परिकल्पना नहीं थी।
चिन्नास्वामी दुर्घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले. आरसीबी, कर्नाटक क्रिकेट बोर्ड आणि कर्नाटक सरकारमध्ये कुठलाही समन्वय नव्हता का? एवढ्या घाईनं सेलिब्रेशन करण्याची गरज काय होती? विजयाच्या दुसऱ्या दिवशी सेलिब्रेशन करायला कर्नाटक पोलिसांचा नकार असल्याचं समजतंय. मग पोलिसांचा विरोध असतानाही दुसऱ्याच दिवशी या सोहळ्याचा अट्टहास का केला? कदाचित विजय मिरवणूक झाली असती तर सगळी गर्दी विभागली गेली असती. मात्र मिरवणूक रद्द झाल्यानं सगळी गर्दी एकाच ठिकाणी जमल्यानं ही दुर्घटना घडली का? या सगळ्याचं नियोजन कसं फसलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी न्यायालयीन चौकशीचे आदेश देण्यात आले. ती चौकशी पुढचे कित्येक दिवस चालेल, कुणावर तरी ठपका ठेवण्यात येईल. मात्र आरसीबी, कर्नाटक क्रिकेट बोर्ड आणि कर्नाटक सरकार यापैकी कुणाचंही काहीही बिघडणार नाही. जे अकरा जीव गेलेत त्यातले बहुतांश तरुण होते, ऐन उमेदीतले होते, त्यांचा जीव काही परत येणार नाही. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.